शिवसेना भवन येथे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून पनवेल विधानसभेतील माजी नगरसेविका लीना गरड यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवबंधन बांधून घेतले. यावेळी उपस्थित असणारे नेते मावळचे उमेदवार संजोग वाघेरे, बबनदादा पाटील, शिरीष घरत अधिक मान्यवर व शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्र सरकार बदलण्याच्या जिद्दीने येणारे मावळे आणि साहजिकच आहे त्याच्याबरोबर ताईसुद्धा यांची संख्या वाढते आहे. या सर्वांचं मी शिवसेनेमध्ये मगाशी स्वागत केलेलंच आहे. विशेष म्हणजे ही जी सगळी टीम आलेली आहे ती पनवेलमधली आहे आणि संजोग वाघेरे यांचा मतदारसंघ जो मावळ आहे त्या मावळ मतदारसंघातले आहेत. लीनाताई
गरड,
गरड, प्रशांत अनगुडे आणि मधु पाटील यासह आणखीन काही लोक आले, त्या सर्वांचं मी परत एकदा स्वागत करतोय.
पाटील.
आपल्या हक्काच्या बातमीसाठी व जाहिरातींसाठी आपण पाहणार आहात Swaraj news.